चला तर आजचा आपला टॉपिक आहे लसावी व मसावी. मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक, लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक. मसावी काढत असताना म्हणजे मसावी काढत असताना आपण सर्वात ज्या संख्येने भाग जातो, आठला भाग कितीने जातो? एकने, दोनने, चारने, आठने. तर महत्तम म्हणजे ज्या संख्येवर जाऊन आप आपला भाग हा संपतो ती महत्तम सामायिक विभाजक म्हणून संख्या असते. तर लघुत्तम सामायिक विभाजक म्हणजे जसं की आठ, आठला भाग कितीने जातो? आठ, सोळा, चोवीस, बत्तीस. तर लसावी काढत असताना लघुत्तम सामायिक विभाजक म्हणजे आपण भाग देत देताना एकदम शेवटी एकदम जाऊन स्टॉप होतो ती संख्या म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक. तर एक लोएस्ट म्हणूनही ती संख्या असते. तर लघुत्तम सामायिक विभाजक संख्या आपली असणार बत्तीस. तर याच्यानुसार आपण एक हे घेऊ, एक क्वेश्चन घेऊ, लसावी व मसावी काढून. तर पहिला क्वेश्चन आहे आपला आठ व बाराचा मसावी व लसावी काढू आपण. तर बघा, सुरुवातीला आठ बारा जशाच तसे मांडून घ्यायचे. तर आता अगोदर पाहायचं, आता आठला आणि बाराला भाग कितीने जातो? तर दोन या संख्येने भाग जातो. तर बेचोक आठ, बेसख बारा. तर परत आता ह्या चारला आणि सहाला कितीने भाग जातो? तर दोनने भाग जातो. बे दोन्ही चार, बे त्रिक सहा. तर मसावी काढत असताना ज्या संख्येपर्यंत भाग जातो तिथपर्यंतच मसावी हा निघत असतो. तर बघा, तर ह्या दोनला आणि तीनला भाग जातो, दोनला भाग जातो परंतु तीनला भाग जात नाही. तर त्याच्यामुळे आपला महत्तम सामायिक विभाजक काढण्यासाठी म्हणजे मसावी काढण्यासाठी आपल्याला ह्या साईडच्या संख्येने गुणाकार करून घ्यायचा. दोन गुणिले दोन बरोबर चार, हा काय असणार आहे आपला मसावी.
तर आपला लसावी काय असणार आहे? तर आपण हे डाव्या बाजूला बघायचं आणि उजव्या बाजूलाही बघायचं. तर ह्या पूर्ण संख्येचा आपण गुणाकार करून घेणार आहोत. तर बघा, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन बरोबर बेदोनी चार, दोन्ही आठ, आठ त्रिक चोवीस. चोवीस हा आपला काय आहे? लसावी. लघुत्तम सामाजिक विभाजक म्हणून म्हणजे आठच्या पाड्यामध्ये सुरुवात आठ आठच्या बारा भाग जाणारी संख्या म्हणजे सुरुवात कितीने होणार? चारने. म्हणजे महत्तम सामायिक विभाजक किती आहे? चार ही संख्या आहे. तर लघुत्तम सामायिक विभाजक किती? चोवीस. म्हणजे आपण जो आठचा पाढा म्हणणार आहे त्याच्यामध्ये एकदम लोएस्टच्या ठिकाणी असणारी संख्या म्हणजे किती? चोवीस. लघुत्तम सामायिक विभाजक म्हणजे किती आले? चोवीस. आणि आपला हे मसावी किती आलेला आहे? चार. आणि लसावी किती आलेला आहे? चोवीस. चला तर मग आणखीन एक क्वेश्चन पाहूयात आपण. तर आता तर आपण आधी काय पाहिलं? मसावी व लसावी काढत असताना तर सुरुवातीला मांडणी करून घ्यायची. बारा छत्तीस, बारा व छत्तीसला कितीने भाग जातो? चारने. चार त्रिकोण बारा, चार नऊ छत्तीस. तर मग पहिल्यांदा असं जर आपल्याला चारचा पाढाही कदाचित येत नसेल तर आपण भागाकार करू शकतो. बारा गुणिले चार करायचे तीन येते, तर छत्तीस गुणिले चार करायचे नऊ येते. तर तर आता मग ह्या तीनला व नऊला नऊला कितीने भाग जातो? तर तीननेच भाग जातो. तीन एक तीन, तीन त्रिक नऊ. तर आता आपल्याला मसावी व लसावी काढायचा आहे ना, तर खाली संख्येला भाग जाणार नाही, एकला हे एक न भाग जाईल, मग आता एकला तीनने भाग जाणार नाही, त्याच्यामुळे आपण आधी काढून घेऊया मसावी. मसावी बरोबर डाव्या साईडच्या संख्येचा गुणाकार करून घ्यायचा, चार गुणिले तीन बरोबर बारा. तर आपला मसावी किती आलेला आहे? महत्तम महत्तम सामायिक विभाजक म्हणजे बारा हे आपला महत्तम सामायिक विभाजक आलेला आहे. तर लसावी काढत असताना डावी साईड व उजवी साईड या दोन्हीचाही गुणाकार करून घ्यायचा. चार गुणिले तीन गुणिले एक गुणिले तीन, काढत असताना चार त्रिकोण बारा गुणिले तीन, चार त्रिक छत्तीस. म्हणजे आपला लघुत्तम सामायिक सामायिक विभाजक काय आहे?
बरोबर छत्तीस. तर लसावी व मसावी काढत असताना एक अवश्य लक्षात ठेवायचं की महत्तम सामायिक विभाजक म्हणजे त्या संख्येला कितीपर्यंत भाग जाऊ शकतो किंवा त्या त्या संख्येच्या पाड्यामध्ये ती संख्या सर्वात महत्तम ठिकाणी असते, तिला महत्तम सामायिक विभाजक असे म्हणतात. तर लघुत्तम सामाजिक विभाजक लसावी काढत असताना ती संख्याला कितीपर्यंत भाग जातो, त्या संख्येच्या म्हणजे पाढ्यामध्ये कितीपर्यंत भाग जातो ती लघुत्तम सामायिक सामाजिक विभाजक म्हणजे ह्या याच्यामध्ये आपल्याला आलेले आहे लसावी किती आलेला आहे छत्तीस, मसावी बरोबर बारा. तर हे आजच्या आपल्या व्हिडिओमधून लसावी व मसावी काढण्याची अत्यंत सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे. तरी आपण आपल्याला जर पाहिजे असतील नोट्स वगैरे तर स्क्रीनशॉट मारून घ्या.